जुन्या धुळ्यात भागात नवी बिलाडी इथं महेंद्र मालचे यांच्या घरी साप निघालेला आहे. तरी आम्ही आता साप पकडायला आलेलो आहे. ते यांच्या घरी मध्ये आपल्याला कुठला साप मिळतो आपण बघू, थोडंसं आपण चेक इन करू, मग त्या पद्धतीने आपण साप पकडू. कारण हा देवराचा देवमडी आहे इथं यांच्या घरी. आता बघू आपण कुठला साप मिळतो आपल्याला.
तो आधी तो
पकड. पकड. अरे थांब गरम आहे.
कोणता आहे?
हे बघा, साप पकडलेला गेलेला आहे. थांबे, साप आम्ही पकडलेला आहे.
ताप मारे.
तस्कर जातीचा साप आहे. तरी कार्तिक मोरे यांनी, मोहित मोरे आणि मी स्वतः दत्तात्रय मोरे आम्ही हा साप पकडलेला आहे. आता त्या सापाला आपण पॅक करत आहोत.
पाणी भरलं का? पाणी भरलं का अजून?
साप पकडून आम्ही मंदिरात म्हणजे त्यांच्या घर देवारे आहे सप्तशृंगी माताच्या इथं आम्हाला हा साप मिळालेला आहे. तो बिनविषारीमध्ये दोन अडीच फुटाचा तस्कर आहे. त्याला आम्ही आता निसर्गाच्या स्थानी सोडणार आहोत. आदर्श सर्पमित्र ग्रुप यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही महेंद्र मालचे यांच्या घरी जो साप पकडलेला होता तो साप सोडतो आम्ही. हा तस्कर जातीचा साप आहे.